Dodamarg तालुक्यातील तिलारी खोऱ्यात जंगली हत्तींचा कळप धुमाकूळ घालत असून शेतकरी बागायती हत्ती कळप नष्ट करीत आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांना जगणे असह्य झाले आहे. वन विभाग आणि राज्य सरकारने यावर ताबडतोब उपाययोजना करावी अशी मागणी शेतकरी बांधवांकडून केली जात आहे. दक्षिण कोकणचे प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि नवसाला पावणाऱ्या सावंतवाडी तालुक्यातील सोनुर्ली येथील श्रीदेवी माऊली देवीचा वार्षिक जत्रोत्सव उत्साहात सुरू असून हा जत्रोत्सव लोटांगणासाठी प्रसिद्ध आहे. खेड शहराजवळ असलेल्या सुसरी नंबर दोन येथील गादी कारखान्याला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीत गादी कारखाना पूर्णपणे जळून भस्मसात झाला. कारखान्याचे नेमके किती रुपयांचे नुकसान झाले आहे याची प्राथमिक माहिती मिळू शकली नाही. स्थानिक प्रशासनाने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. नेरूळ येथे झालेल्या इंटरनॅशनल कराटे स्पर्धेमध्ये लांजा तालुक्यातील गोविळ गावचा सुपुत्र सम्यक किरण पवार यांनी वयाच्या सातव्या वर्षी गोल्ड मेडलसह चॅम्पियन ट्रॉफी जिंकत तालुक्याचे नाव क्रीडा जगतामध्ये झळकवले आहे. त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. रोह्यातील एका कंपनीच्या व्यवस्थापनाविरोधात दिलेला गेटबंद आंदोलनाचा इशारा भाजपाने मागे घेतला आहे. हे आंदोलन तूर्त स्थगित करण्यात आले असल्याचे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. खेडमधील हिंदुराज मित्र मंडळाने स्वामी सेवेकरांसह कशेडी मठापर्यंत पदयात्रा काढली. शेकडो भाविक सहभागी झाले होते. टाळ मृदुंगाचा जय जयकार करत आणि स्वामी नामाचा जयघोष करत ही पदयात्रा महामार्गाने शिस्तबद्धपणे कशेडी मठापर्यंत पोहोचली. लोकनेते सुनील तटकरे यांच्यावरील टीका सहन केली जाणार नाही, या टीकेला जशास तसे उत्तर दिले जाईल असा इशारा रायगडमधील युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे यांनी माध्यमांशी बोलताना दिला. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार सूर्यकांत दळवी लवकरच उबाठाला जय महाराष्ट्र करणार अशी चर्चा सुरू झाली आहे. मालवण वायंगवडे गावात झालेल्या विकसित भारत संकल्प यात्रेत केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सहभाग घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारत देश प्रगतीपथावर वाटचाल करीत आहे असे प्रतिपादन त्यांनी केले. अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूचे उद्घाटन येत्या बारा जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. या पुलामुळे मुंबई ते सिंधुदुर्ग हे अंतर अडीच तासांनी कमी होणार आहे. त्यामुळे मुंबईवरून निघालेला चाकरमानी आपल्या गावी लवकर पोहोचणार आहे.